TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. अस्तित्व कला मंच या सामाजिक संस्थेने कारगिल विजय दिवसाच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त योगेश गोंधळे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील वीर पत्नी यांच्यासाठी एक आगळी वेगळी सौंदर्य स्पर्धा महाराष्ट्राची शौर्यसुंदरी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेकरता संपूर्ण महाराष्ट्रातून 18 वीर पत्नीने भाग घेतला होता. वयाची 25 वर्ष ते 65 वर्षांपर्यंतच्या वीरपत्नी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. हे स्पर्धेच्या आयोजन योगेश गोंधळे, डॉक्टर अश्विनी शेंडे, श्रुतिका चौधरी, दीपक कुदळे, श्वेता कुंजीर, सुदीप कुदळे, नीता तारू, रुपाली पाबळे, अपेक्षा इंगोले, आरती अजमाने, अश्विनी सुपेकर, श्रीकृष्ण भिंगारे आणि हर्षल पवार यांनी केले होते. या कार्यक्रमाचे ग्रुमिंग विशाल घोलप यांनी केले होते. तसेच या स्पर्धकांचा मेकअप ASK makeup studio आणि त्यांच्या टीमतर्फे करण्यात आला होता. स्पर्धेतील वेशभूषांची जबाबदारी वैष्णवी the rental beauties आणि साक्षी झांबरे, सायली चौधरी यांनी घेतली होती. तसेच स्वरांजली माने आणि राहुल कसबे यांनी आपल्या डान्स अकॅडमीच्या माध्यमातून काही नृत्य सादर केले. या कार्यक्रमाकरिता जनसेवा सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर राजेंद्र हिरेमठ, सुप्रसिद्ध वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर, बॉबी कर्नानी, फिरोज खान, उमा ढोले पाटील, दिग्दर्शक संजय भाडळे पाटील उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून पायल प्रामाणिक आणि सही खलाटे यांनी परीक्षण केले. सुप्रसिद्ध गायक संमिता शिंदे आणि अवधूत गांधी यांनी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून या कार्यक्रमाकरिता आपली उपस्थिती दाखवली. काही प्रसिद्ध गीते सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाची स्पर्धेची विजेता प्रथम क्रमांक लातूरच्या नेहा विजय चौरे यांनी पटकावला. द्वितीय क्रमांक नीलम भारशंकर आणि द्वितीय क्रमांक शोभा नारायण ठोंबरे यांनी पटकावला. या स्पर्धेतील विजेत्यांना अस्तित्व कला मंचतर्फे क्राऊन साशे ट्रॉफी आणि डिवा पेजंटतर्फे रोख रक्कम तिन्ही स्पर्धकांना बक्षीस म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध रेडिओ जॉकी RJ बंड्या यांनी केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.